मिरज-सांगली रस्त्यावर भीषण अपघात, कुत्रा वाचवताना कारचा वेगावर ताबा सुटला, तरुणाचा जागीच मृत्यू. मिरज सांगली रोडवर एकोणीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून सोबतच्या व्यक्तीला गंभीर दुखापत झाली आहे. या अपघाताची नोंद महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे गुन्हा क्रमांक दोनशे सहासष्ट दोन हजार चोवीस अंतर्गत करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार योगेश भालचंद्र सूर्यवंशी वय छत्तीस, राहणार विठ्ठलनगर सांगली यांनी फिर्याद दिली असून व्यक्तीचे मृत व्यक्तीचे नाव विश्वजित दिलीप नाईक वय एकवीस, राहणार डीमार्ट पाठीमागे सांगली असे आहे. दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी पहाटे सुमारे दोन पंचवीस वाजण्याच्या सुमारास मिरज सांगली रोडवर हा अपघात झाला. प्राथमिक तपासानुसार वाहन चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चारचाकी वाहन अतिवेगाने चालवले. अचानक रस्त्यात आलेल्या कुत्र्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या लोखंडी अँगलला जबर धडकले. या धडकेत गाडीचे पूर्ण नुकसान झाले, तर चालक विश्वजित नाईक याचा जागीच मृत्यू झाला. सोबत बसलेला प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांनी पंचनामा केला असून गुन्ह्याची नोंद head constable S M Gaikwad H C सतरा चौऱ्याहत्तर यांनी केली आहे. अपघाताबाबत पुढील तपास सुरू असून वाहनाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.